अपघातमुक्त प्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे आपली जी ही वारी आहे ती अपघातमुक्त पंढरीची वारी ठरली पाहिजे, जेणेकरून आपण प्रत्येकाने रस्त्यावर चालत असताना ज्यावेळेस सिंगल रोड आहे त्यावेळेस उजवीकडून चाललं पाहिजे, जेणेकरून पुढून येणारी गाडी आपल्याला दिसली पाहिजे. हा तुमचा पंढरी परतचा प्रवास नाहीये. आपली ज्यावेळेस वारी होईल, आपण आपापल्या रेग्युलर कामाला सुरुवात करेल, त्यावेळेस लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस आपण रस्त्यावर येऊ, टू व्हीलर चालवत असताना प्रत्येकाने हेल्मेट घातले पाहिजे. अशा काही काही गोष्टी असतात, अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपण पाळल्या नाही मुळे आपला ऍक्सिडेंट होतोय, दुर्दैवी आपला मृत्यू होतोय. त्यामुळे आपण आज बघा, रस्त्यावर चालणारी वाहनाची प्रचंड संख्या वाढलेली आहे. त्या प्रमाणात रस्त्यांचं एक्सपान्शन होत आहे, पण त्या प्रमाणात कमी होत आहे. त्यामुळं तुम्हाला सांगतो, इथून प्रवास तुमचा झाल्यानंतर ज्यावेळेस आपापल्या घरी जायला आपापली रेग्युलर कामं सुरू कराल, त्यावेळेस टू व्हीलर चालवत असताना, रस्त्यावर टू व्हीलर चालवत असताना प्रत्येकाने हेल्मेट कंपल्सरी घालायचे, जेणेकरून दुर्दैवाने काय अपघात झाला, जास्त तो मोठा अपघात असेल तो हेल्मेटमुळे आपला जीव तरी वाचेल कमीत कमी. फोर व्हीलरच्या बाबतीत आपण सीट बेल्ट घालायचा आहे. अशा आपली बाबा मुलं असतील किंवा आपली नातवंड असतील, त्यांना त्यांचं 18 वर्ष होईपर्यंत गाडी अजिबात नेऊन द्यायची नाही. आजकाल आपण बघतोय की शाळेत जाणारा सुद्धा मुलगा टू व्हीलर घेऊन जातोय, ते अत्यंत चुकीची गोष्ट आहे. त्यामुळं 18 वर्षाचा जोपर्यंत होत नाही, जोपर्यंत त्याला लायसन त्याचं मिळत नाही, तोपर्यंत त्याला टू व्हीलर, फोर व्हीलर कोणतीही गाडी द्यायची नाही. आज तुम्ही आम्हाला इथे बोलवून आमचा सन्मान केला, खूप छान वाटलं. तेच आम्हाला सुद्धा म्हणजे रस्त्यावरून बघत असताना किती तुम्ही एकदम वाहन हरपून म्हणजे एकदम तुम्ही तुमची रेग्युलर करत होता, खूप छान वाटलं. प्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे तुमचा प्रवास अपघातमुक्त आणि अपघात विरहित व्हावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.